ज्यांना चवीनं खायला व दुसऱ्याला खाऊ घालायला आवडते अशा सर्वांचे माझ्या Raang Chaviche या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी दीपा. आज मी तुमच्याबरोबर मसूरच्या आमटीची रेसिपी शेअर करत आहे. वरणाला एक उत्तम पर्याय म्हणून तुम्ही या आमटीकडे पाहू शकता. अगदी घरातल्या साहित्यामध्ये झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करू. यासाठी मी येथे 1 कप मसूर घेतला आहे. तो आता आपण स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा धुवून घेऊ. आपला मसूर आता धुवून झाला आहे. तो आता कुकरमध्ये घालू. याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घालत आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल आणि झाकण लावून याच्यात 3 ते 4 आपण सिट्ट्या काढून घेऊ आणि मसूर चांगला शिजवून घेऊ. हे पहा, आपला मसूर आपलं छान शिजला गेला आहे. आता कढईमध्ये मी 5 ते 6 चमचे तेल घेत आहे. तेल थोडं गरम होत आलं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता व एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला मी कांदा घालत आहे. आपल्याला हे चांगलं आता परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा भाजला गेला, त्याचा रंग बदलला गेला की याच्यामध्ये मी हा चिरलेला लसूण घालत आहे. मी इथे 5 ते 6 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता एक छोटा टोमॅटो मी बारीक चिरलेला घालत आहे. हे चांगलं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता एक झाकण ठेवून 1-2 मिनटं आपण याला चांगलं भाजून घेऊ. हे पहा, आपला कांदाही भाजला गेला आहे आणि टोमॅटोही भाजला गेला, अगदी लालसर झाला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1-1.5 चमचा मी लाल तिखट घालत आहे. तुमच्याकडे जर कोल्हापुरी लाल तिखट किंवा कांदा लसूण चटणी असेल तर आवर्जून घाला, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता मी याच्यामध्ये हा मसूर घातला आहे आणि एक साधारण पाव ग्लास मी पाणी घालत आहे.
चवीनुसार आता मीठ घालून घेऊ. आता झाकण ठेवून 5 मिनटं आपण ह्याला चांगलं उकळून घेऊ. हे पहा, चांगली उकळी आली आहे आणि आपली आमटी आता तयार झाली आहे. वरून थोडी कोथिंबीर घालू. आपली आमटी आता तयार आहे. आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. भातासोबत ही आमटी खूप छान लागते, तुम्ही आवर्जून करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.